मंडळी, तर बघू शकता तुम्ही winter special एनर्जी बूस्टर असे हेल्दी शेंगदाणा लाडू तयार आहेत. अतिशय चविष्ट असे लाडू तयार होतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे ती एनर्जी बूस्टर शेंगदाणा लाडूची आहे. हे लाडू आहे ते बरेच दिवस आपण स्टोअर करून ठेवू शकतो. हे लाडू नुसत्या शेंगदाण्यापासून बनवलेले नाही आहेत, तर थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तसं आपण शेंगदाणे आणि गूळ खायचं म्हटलं तर आपल्या खाण्यात येत नाही किंवा आपण खाल्लं जात नाही. तर अशा पद्धतीचे लाडू बनवून ठेवलेत, अतिशय हेल्दी, पौष्टिक आणि चविष्ट लाडू तयार होतात. आणि हे लाडू आहे ते लहानांपासून मोठ्यापर्यंत खाल्ले जातात आणि त्यांच्यासाठी खूप असे हेल्दी आहेत. त्यासाठी तुम्ही संपूर्ण रेसिपी बघा. इथे मी दोन कप शेंगदाणा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही घरातल्या वाटीने जर मेजरमेंट घेतलं तरीही चालू शकतं. आणि तो चांगला साफ करून घेतलेला आहे. थोडासा हाताने चोळून घ्यायचा आहे, कारण जेणेकरून जर सॉफ्ट वगैरे शेंगदाणा असेल तर त्यामध्ये आळी असते, तर मग तो निवडला जातो. यासाठी मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे आहेत ते घालून घेतलेले आहेत. तुम्ही लाडू करण्यासाठी शेंगदाणे वापरत असाल तर एकदम फ्रेश असे शेंगदाणे आणा, कारण की जास्त दिवस आणून ठेवलेले असतात तर त्याला थोडा का होईना पण किडा वगैरे लागलेला असतो. तर त्यासाठी एकदम फ्रेश असा शेंगदाणा आणून नंतर त्याचे लाडू बनवायला घ्या. तर अशा पद्धतीने आपण एकदम स्लो गॅसवरती हा शेंगदाणा आहे तो भाजून घेणार आहे. शेंगदाणा भाजायला हा वेळ लागतो, दहा ते बारा मिनटं लागतात आणि दहा ते बारा मिनटं हा शेंगदाणा आहे तो एकदम स्लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता तोपर्यंत आपण मधून मधून काय करते की गूळ आहे तो किसून घेत आहे. गूळ किसून घेतल्यामुळे काय होतं, मिक्स व्हायला व्यवस्थित मिक्स झाला जातो, कारण की सुरीने बारीक करून घेतला तर त्याचे तुकडे पडतात आणि मग ते आपल्याला मिक्स करताना जास्त मळावं लागतं किंवा स्मॅश करावं लागतं. तर अशा पद्धतीने मी शेंगदाणा भाजून घेते. शेंगदाणा भाजत आला की त्याचा थोडासा साऊंड पण चेंज होतो आणि त्याची जी टरफलं असतात तर ती अशी थोडीशी वेगळी व्हायला सुरुवात होते. परंतु अजिबात ह्या शेंगदाण्याला मी जास्त स्लो गॅसवरती भाजलेला, त्यामुळे डागललेला नाही आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि तोडल्यानंतर आपण एक शेंगदाणा खाऊन बघितला तर तो एकदम असा स्क्रंची लागतो. तर अशा पद्धतीनं शेंगदाणा मी चांगला एक बारा ते पन तेरा मिनटं भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेला. आता आपण हा थंड करायला ठेवूया. आता याच्यामध्ये मी थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. बदाम मी इथं जास्त प्रमाणात घेतलेले, तुम्ही दो दोन्ही आहे ते अर्धा अर्धा घेऊ शकता. थंडीमध्ये काय आहे, काजू हे गरम असतात आणि बदाम हे पौष्टिक असतात, तर हे घातल्यामुळे एक लाडूला चांगला पो जास्त पौष्टिक लाडू आपले तयार होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. नुसता शेंगदाण्याचा फ्लेवर त्यामध्ये लागत नाही आणि मुलंही खूप आवडीने खातात अशा पद्धतीचे लाडू.
आता हे काजू आणि बदाम आहेत तेही एकदम स्लो गॅसवरती आपण भाजून घ्यायचे आहेत. तर बदाम आहेत ते असे फुलायला सुरुवात होते आणि त्याला अशा चिरा जायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीनं मी हेही भाजून घेतलेलं आहे. चांगलं बघू शकता इथं त्याला थोड्या थोड्या चिरा गेलेल्या आहेत बदामला. तर अशा पद्धतीने भाजून घेतल्यानंतर हे थंड करायला ठेवूया. एक दहा एक मिनटं थंड झाल्यानंतर मग आपण हे मिक्सरमध्ये हे करून घ्यायचे. इथं तुम्ही बघू शकता आवाज एकदम असे खुळखुळीत असा आवाज येतोय या शेंगदाण्यांचा, म्हणजे आपले एकदम परफेक्ट शेंगदाणे आहेत ते भाजून झालेले. जेवढे शेंगदाणे चांगले भाजले जातील ना तेवढे लाडूला एक असा शेंगदाण्यांचा जास्त फ्लेवर येत नाही आणि खायलाही खूप चांगले लागतात आणि टिकायलाही जास्त दिवस टिकले जातात. आता इथं बघू शकता अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे. इथं मी एकदम चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं क्रंची ठेवायचं असेल तर ठेवू शकता, पण काय असतं वयस्कर लोकांना, लहान मुलांना ते दातामध्ये अडकलं जातं किंवा चावायला प्रॉब्लेम होतो, तर त्यासाठी एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जे काजू आणि बदाम घेतलेले तेही आपण मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. त्याचं पण जी बारीक करणार आहे ते पण याच पद्धतीनं बारीक करायचे. पल्स मोडला फिरवून घ्यायचे आहे. शेंगदाणाही पल्स मोडला फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून जास्त बारीक होणार नाही आणि त्याला तेल सुटणार नाही. कारण की आपण जास्त शेंगदाणा फिरवला तर मग त्याला तेल सुटतं आणि तो एकदम असा चिकट होतो. तर अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेले. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहे. तर वेलची पावडर इथं मी एक च टेबलस्पून टाकलेला आहे. वेलची पावडरने एक छान टेस्ट येते, फ्लेवर येतो. आणि त्यानंतर त्याच कपानी आपण दोन कप इथं गूळ घेतलेला आहे किसून. हा ऑर्गॅनिक गूळ इथं वापरलेला आहे. शक्यतो तुम्हीही इथं ऑर्गॅनिक गूळ वापरायचा प्रयत्न करा, कारण की जेणेकरून आपण आपल्या फॅमिलीसाठी, मुलांसाठी हे बनवलं जातं आणि हेल्दी बनवतोय, तर त्यामध्ये ऑर्गॅनिक गुळाचा वापर केला तर अतिशय म्हणजे पौष्टिक लाडू आपले तयार होते. इथं बघू शकता मी मिक्स करून घेतलेले. तसेही लाडू आपले शेंगदाणा लाडू तयार होतोय, पण तरीसुद्धा मी इथं गाईचं तूप दोन चम्मच घालून घेणार आहे. हे गाईचं तूप आहे आणि शक्यतो मी आहे ते गाईचं दूध किंवा गाईचं तुपाचाच वापर केला जातो, म्हशीच्या तुपाचा किंवा दुधाचा वापर जास्त करत नाही खाण्यामध्ये. तर आपण दोन चम्मच तूप घातलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घेऊया. याचे तसेही लाडू तुम्ही बघितलं असेल लाडू बनतायत आणि शेंगदाण्याला ऑलरेडी तेल सुटलेलं असतं थोडंफार, तर त्याचे लाडू बनले जातात. पण थोडंसं तूप टाकलं की त्याला एक छान टेस्ट येते आणि थोडे आणखीन पौष्टिक लाडू बनले जातात. आणि बघा लाडू एकदम असे तुळतुळीत आपले तयार होतात आणि बनवायला एकदम इझी आहेत. कमी साहित्यामध्ये तयार होतात आणि भरपूर तयार होतात. तुम्ही असे महिना ते दोन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता बनवून. मुलं कधीही शाळेतून आले किंवा शाळेमध्ये देताना तुम्ही अशा पद्धतीचे लाडू आहेत ते बनवून देऊ शकतो. बघा लाडू एकदम इझिली आपल्याला वळता येतात. अंदाजे मी इथे आहे ते मीडियम आकाराचे लाडू तयार करते, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, जेणेकरून काय होतं की मुलांना खायलाही इझी जातं, आपणही एक लाडू खाऊ शकतो रोजचा अशा पद्धतीचा. त्यामुळे मीडियम आकाराचे लाडू आहेत ते इथं बनवलेले आहेत. या आकारामध्ये बनवले तर मग पटकन आपल्याला काय होतं, एक लाडू खाताही येतो. अशा पद्धतीने आपण हे लाडू आहेत ते बनवून घेऊया. आणि हे बारीक केल्यामुळं काय होतं की आणि ह्यामध्ये शेंगदाणा आणि त्याचबरोबर आपण बदाम आणि काजूही घातलेला आहे, तर त्याला एक छान असा टेस्ट येते खाताना. फक्त शेंगदाण्याचाच फ्लेवर येत नाही आणि ओर लागत नाही, नुसता फक्त शेंगदाणा आहे तो असा ओर लागत नाही त्याचा फ्लेवर. तर काजू आणि बदाममुळे ते बाइंडिंग होतं आणि एक छान असा टेस्ट लाडूला येते. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीचे आणि कसे झाले ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे, हे लाडू आहे ते आपण बारीक हे केल्यामुळे काय होतं, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत खाल्लं जातं. वयस्कर लोकांना थोडासा दाताचे प्रॉब्लेम असतात आणि क्रश केलं की मग ते दातामध्ये अडकलं जातं किंवा चावलं जात नाही. तर अशा पद्धतीचे आपण करून ठेवले तर तीही लोकं एकदम इझिली खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू आहेत ते बघू शकता वळून घेतलेले आणि अतिशय चविष्ट असे लाडू तयार होतात. चविष्ट तर आहेतच, त्याचबरोबर पौष्टिकही आहेत आणि थंडीचं सीझन चालू झालेलं आहे, तर तुम्ही नक्की अशा पद्धतीचे लाडू आहेत ते बनवून ठेवा. रेसिपी कशी वाटली रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आपल्या कमेंटची मी नक्की वाट बघेन आणि नक्की बनवून बघा अशा पद्धतीचे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवीन काही रेसिपी आल्या की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. हे लाडू आहेत ते बेसनच्या लाडूपेक्षा थोडेसे ओलसर असतात, त्यामुळे याच्यावरती जाळीचं झाकण ठेवायचं आणि सात आठ तासांसाठी तसंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही हे हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. हे एक ते दोन महिने इझिली म्हणजे व्यवस्थित राहतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. आता आपले winter special energy booster असे हेल्दी ड्रायफ्रूट्सचे लाडूची रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेली ती तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.